हां, चहार्डीमध्ये नदीपात्राच्या बाजूला एका बाबळीच्या जाळीमध्ये एक अनोळखी साधारण 45 ते 50 वय असणाऱ्या एका इसमाचं प्रेत अत्यंत सडलेल्या अवस्थेत मिळालेलं आहे. सध्या तरी त्याच्यावरून काही समजून येत नाही की तो एकतर मृतदेह कोणाचा आहे किंवा त्याचा मृत्यू कशामुळे झाला हे कळून येत नाही. प्रेताचं पोस्टमार्टम आम्हाला त्या ठिकाणी जागेवरच करण्यात आलेलं आहे, परंतु त्यामध्ये पण मरणाचं कारण काही निश्चित समजलेलं नाही. दुसरी गोष्ट, नक्की प्रेत कोणाचं आहे त्याची ओळख अद्याप पटलेली नाही. परंतु एक 8 दिवसापूर्वी त्या नदीमध्ये अशा वर्णाचा एक व्यक्ती मासे धरत होता असं काही लोकांनी पाहिल्याचं ते लोक सांगत आहेत. आजूबाजूच्या पोलीस स्टेशन मधील मिसिंग व्यक्तीपैकी तो आहे का याबद्दल शोध चालू आहे. प्रसिद्धी माध्यमाच्या मध्ये याला प्रसिद्धी देऊन आम्ही त्याची ओळख पटवण्याचा प्रयत्न करत आहोत.